संतश्रेष्ठ गुरु रविदास महाराज जयंतीनिमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर रोड येथील भीमा गौतमी मुलींच्या वसतिगृहामध्ये जीवनावश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेंद्र बुंदेले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, विशाल गणेश देवस्थानचे विश्वस्त प्राध्यापक माणिकराव विधाते, महासंघाच्या राज्य उपाध्यक्षा शोभा कानडे, जिल्हाध्यक्षा लता नेटके, महानगर अध्यक्ष विशाल बेलपवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत शिरोमणी रविदास महाराजांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. उपस्थितांचे सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुमारे 600 वर्षापूर्वी जेव्हा समाजामध्ये विषमता पसरली होती, तेव्हा स्पृश्य, अस्पृश्य आणि जातीभेद वाढला होता, तेव्हा संत रविदास महाराजांना कुणीही विना अन्न राहू नये, सर्वांना समानतेने दोन वेळचे अन्न मिळावे असे अभिप्रेत होते. त्यासाठी त्यांनी त्या काळात जागृती करताना अन्नदान हे आजच्या काळात श्रेष्ठ असे दान आहे असे त्यांनी सांगितले, असे यावेळी बोलताना राजेंद्र बुंदेले म्हणाले. तसेच संत रविदास महाराजांच्या विचारावर राष्ट्रीय चर्मकार महासंघ काम करत असून आज वसतिगृहातील मुलांना जीवनावश्यक वस्तू भेट दिल्या असल्याचेही यावेळी पुढे बोलताना बुंदेले यांनी सांगितले. यावेळी संपत बारसकर आणि प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या उपक्रमाचे कौतुक केले. प्रसंगी महासंघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले.
जो उपक्रम केला आणि त्या उपक्रमाला आवर्जून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सगळे पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय संपतरावजी बारसकर साहेब, आमचे गुरु राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय माणिकरावजी विधाते साहेब आणि संस्थेचे ट्रस्टी वैद्य सर, बैचे सर, उपस्थित सर्व विद्यार्थिनी आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सगळे मान्यवर, आपण येथे आपला वेळात वेळ काढून इथं आपण हजेरी लावली, उपस्थित झालात त्याबद्दल मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आणि सन्माननीय बबनराव घोलप नानांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.